संख्या तुम्ही बघितली असती ना आता मांडवाच्या बाहेर आणि अजून तिकडे पण बा- पाठीमागे पण होते एकदम भरपूर.
काय वाटतंय, आनंद चेहऱ्यावर दिसतोय तुमच्या.
एकदम आनंद म्हणजे एक सण आहे आमच्यासाठी हा दर वर्षाला.
कुठेतरी कुठेतरी आता विधानसभा निवडणुका लागतात, हे एक त्या संकेत जाणं असं वाटतं का तुम्हाला? नक्की संकेत जातोय.
श- शंभर टक्के यश येणार, आपले नगरसेवक निवडून येणार शेतकरी कामगार पक्ष- पक्षाच्या आणि महाविकास विकास विकास आघाडीच्या.
कधी विचार केला का की असा भव्य दिव्य हा मेळावा आज होईल आणि अठ्ठ्याहत्तरवा दिन आज फक्त सन्माननीय आपले बाळाराम पाटील सुद्धा उपस्थित अ, सर्वजण होते आणि इतर नेते सुद्धा, मोठे मोठे नेते सुद्धा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे सुद्धा होते.
बरोबर.
तर काय वाटतं की लाखोच्या संख्येने हे पब्लिक असेल असं वाटतं का?
पब्लिक बोलत पब्लिक नेहमीच येते, आता त्याच्यापेक्षा अजून चिडले.
हा हा
हा, काही बीजेपीत गेलेले आहेत, त्यांची नावं नाही घेत मी. आणि आणि चांगला दिवस आहे आता आजचा.
चेहऱ्यावरचा उत्साह बघून नक्कीच वाटतं की आता काही तर होणार.
होणार, आज शंभर टक्के होणार. आणि महा आपला महापौर बसणार शेतकरी कामगार पक्षाचा आणि महाविकास विकास महाविकास आघाडीचा
पक्षाचा लाल बावटे की लाल झेंडे की.
जय जय. महापौर बसणार.
बसणार शंभर टक्के.